Bhoomiputra News, वास्तव बातमी.
नंतर तुम्ही मोठा झंझावात तालुक्यामध्ये निर्माण केला आहे. मात्र काही आता जे काही विरोधक आहे, ज्यांनी लोकसभेला वेगळं काम केलं होतं, ते आता परत भाजपचं काम करण्याची भाषा बोलू लागलेली आहे.
खाली हां, नाही, त्यांची भाषा ही कायमच म्हणजे रंगबदलू सरड्यासारखी असते, परंतु भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय देवेंद्रजी यांना यांचे सगळे रंग माहिती आहेत. त्याच्यामुळं आज देवाभाऊंचा निरोप घेऊन ज्या भाऊंनी या तालुक्यामध्ये स्पष्ट कार्यकर्त्यांना संदेश दिलाय, माळशिरस तालुक्याची निवडणूक या ठिकाणी भाजपा, त्यांनी माझं नाव घेतलं की रामभाऊ सातपुतेच्या नेतृत्वातच लढवली जाईल. मी या ठिकाणी त्यांचा मोठेपणा आहे, परंतु कार्यकर्त्याच्या नेतृत्वातच इथली निवडणूक लढवली जाईल. जे कट्टर निष्ठावान गेले अनेक वर्ष भाजपचं काम करतात अशा सगळ्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन आम्ही ही निवडणूक लढू आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा माळशिरस तालुक्यामध्ये सर्वत्र फडकू हा मला विश्वास आहे.
आपण आत्ता भाषणामध्ये गौप्यस्फोट केला की विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आपण एक बैठक घडवून आणली होती देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत, त्याच्यामध्ये जयसिंह मोहिते पाटील होते. नक्की काय घटना होती?
नाही, लोकसभेच्या निवडणुकीनंतर या ठिकाणी काही दिवसांनी मला जयसिंह मोहिते पाटील साहेबांचा फोन आला की बसू आपण बोलू. कारखान्याचं जे अकलूज पुण्यातलं जे गेस्ट हाऊस आहे मॉडेल कॉलनीचे, त्या ठिकाणी मिटिंग माझ्यासोबत केल्या की आम्हाला उत्तम जानकर उमेदवार चालत नाही मला, आणि त्यांचा जातीचा दाखला रद्द करा. आणि त्यानंतर दोन तीन मिटिंगनंतर त्यांनी सांगितलं की आपण देवेंद्रजींना भेटू, आणि आमची मिटिंगही त्या ठिकाणी झाली. झाल्यानंतर त्यांनी प्रपोजल दिलं की आम्हाला उत्तमराव जानकर चालत नाही आणि आम्हाला त्या ठिकाणी त्यांचा जातीचा दाखला रद्द झाला पाहिजे, ही भूमिका त्यांनी मांडली आणि आम्ही मदत करू वगैरे असं हे केलं. पण नंतर त्यांनी सांगितलं आम्ही आम्हाला सगळ्यांना एकत्र ठरवावं लागेल वगैरे अशा पद्धतीचे हे केलं. त्याच्यानंतर भाजपचा कार्यकर्ता या तालुक्यातला ताकदीने लढला आणि त्यांच्या विरोधात लढला. उत्तम जानकर हे त्या ठिकाणी पुढे होते, परंतु आमचा लढा हा मोहिते पाटील हेच उमेदवार असल्यासारखा आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढलो. आणि या तालुक्यातली जनता, या तालुक्यातला बहादर कार्यकर्ता मोठ्या प्रमाणात ताकदीने त्यांच्या विरोधात लढला. एक लाख आठ हजार पाचशे मतं या तालुक्यातल्या जनतेने भाजपला दिले. त्यामुळं आणि मोठ्या प्रमाणात प्रवेश आता भाजपमध्ये होत आहेत, त्यामुळं ही कुठंतरी थांबलं पाहिजे म्हणून संभ्रम निर्माण करायचा. मग संभ्रम निर्माण करून आम्ही आता लोकसभेला यांच्यासोबत होतो, विधानसभेला यांच्या नेतृत्वात लढू. भाजपा काय भाज जत्रेतला खाऊ आहे का? भारतीय जनता पार्टीचे नेते यांना त्या ठिकाणी अपमानित करायचं काम कोण देवेंद्र फडणवीस हे म्हणायचं काम त्या असणाऱ्या प्रवृत्तीने केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांच्या विरोधात इथला भाजपचा कार्यकर्ता ताकदीने लढेल. आज भाजपचा कार्यकर्ता मोठ्या प्रमाणामध्ये ताकदीने यांच्या विरोधात लढतोय, यांची असणारी विकृत प्रस्थापित व्यवस्था जी आहे त्याच्या विरोधात लढतोय आणि भारतीय जनता पार्टीचे माझ्यासारखे अनेक कार्यकर्त्यावर उपकार आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी किंवा भाजपासाठी निष्ठेने काम करण्यासाठी राम सातपुतेला वाटेल ती किंमत चुकवावी लागली तरी चालेल, या तालुक्यात पाय रोवून इथल्या कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम मी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब, पालकमंत्री जयाभाऊ यांच्या नेतृत्वात या तालुक्यात काम करत राहील. आणि निश्चित मला विश्वास आहे की आज तालुक्याच्या कानाकोपऱ्यात, खेड्यापाड्यात, वाड्या वस्तीवरती भाजपचा कार्यकर्ता उभा राहतोय, त्याचा एक वेगळा आनंद नेतृत्वाला आहे आणि आम्हाला सुद्धा आहे.
भाजप विधान परिषद आणि ज्या संस्थांमध्ये झालेले जे काही गैरप्रकार आहेत ते थांबवण्यासाठी कुठं आता भाजपसोबत यायची भाषा केली जाते.
नाही, यांचं आमदारकी संपत आली म्हणजे आता आमदारकी चा विषय संपलेला आहे. त्यामुळं आमदारकी त्यांना माहिती आहे की आमदारकीचा विषय आपला संपलेला आहे, पण कुठंतरी आता केलेले भ्रष्टाचार, बुडवलेल्या बँका, आता भारतीय जनता पार्टी आज मी या ठिकाणी डिक्लेअर करतो की सुमित्रा पतसंस्थेमध्ये शेतकऱ्याची जी लूटमार केलेली आहे याच्या विरोधात भारतीय जनता पार्टी माळशिरस तालुका त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं आणि उपोषण करेल. आमचा निर्णय झाला. काल परवा भाजपा माळशिरस तालुक्याची बैठक झाली आणि सुमित्रा पतसंस्थेमध्ये यांनी जी लुटमार केली याच्या विरोधात त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अकाउंट सातबाऱ्यावर बोजे चढवले, शेतकऱ्यांच्या सह्या त्या ठिकाणी कोऱ्या कागदावर कुठंतरी शेअर्स द्यायचे म्हणून घेतल्या आणि शेतकऱ्यांच्या शेतकऱ्याला माहीतही नाही त्यांच्या नावावर कर्ज आहे, अशा अनेक शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं काम या प्रवृत्तीने केलं आहे. खंडाळीचा भोसले नावाचा एक व्यक्ती ज्यांनी कलेक्टर ऑफिस समोर आत्महत्या केली, त्या ठिकाणी अनेक लोकांना त्या ठिकाणी स्वतःचा संसार उद्ध्वस्त करण्याची वेळ किंवा संसार उद्ध्वस्त करायचं काम या लोकांनी केलं. यांच्या विरोधात भाजपचा हा मोठा लढा आहे आणि आम्ही फु फार लाँग लढाई यांच्या विरोधात लढण्याची आमची मानसिक तयारी आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये सुमित्रा पतसंस्थेमध्ये झालेला गैर गैरव्यवहार, अकलूजमधल्या वेगवेगळ्या बँकांमध्ये झालेले गैरव्यवहार, शेतकऱ्यांची केलेली लूट याच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरून संघर्ष करू. लवकरच आम्ही त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुमित्राचे जे आरोपी आहेत यांच्यावर चारशे वीसचे वीस वीस केसेस आहेत शेतकऱ्याला फसवलेल्या, त्याच्यामुळे यांच्या विरोधात आम्ही लढा करू, कारण आमचा शेतकऱ्यांसाठी लढा आहे. आम्ही शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी आता रस्त्यावरची लढाई करू. यांनी जी लुटमार केली, यांनी गोरगरिबांना जे लुटलंय, जमिनी हाणल्यात, अनेकांचे संसार उद्ध्वस्त करायचं काम या लोकांनी केलंय, अशा प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही लढू आणि भाजपा त्या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात या तालुक्यात एक चांगलं काम येत्या काळामध्ये आम्ही सगळे मिळून करू असा मला विश्वास आहे.
माळशिरस तालुक्यात
नाही, माळशिरस तालुक्यामध्ये अनेक नेते या ठिकाणी मोहिते पाटील गटातले भाजपमध्ये मोठे नेते अनेक लोक प्रवेश करणार आहेत. लवकरच या विषयामध्ये आपल्याला दिसेल आणि हे सगळं कुठंतरी कानावर गेलं आहे म्हणून संभ्रम निर्माण करायचा म्हणून आम्ही आता यांच्या नेतृत्वात निवडणूक लढू, हे करू, ते करू, परंतु अनेक मोठे नेते त्या ठिकाणी लवकरच भाजपामध्ये प्रवेश करतायत. देवाभाऊंनी त्यांना ग्रीन सिग्नल दिलेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये लवकरच या ठिकाणी पालकमंत्री जयाभाऊंच्या उपस्थितीमध्ये अकलूजच्या विजय चौकामध्ये अशा सर्व मोठ्या नेत्यांचा प्रवेश होईल हे मला विश्वासाने या ठिकाणी सांगायचं आहे. चला.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.